नमस्कार, Havaman Andaj YouTube आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आज देखील पावसाची शक्यता वाढणार आहे. आज राज्यात पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. आता कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. फक्त सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आज मुंबईकडे देखील पावसाची शक्यता आहे व महाराष्ट्राच्या पूर्ण भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण आहे. परंतु काय होत आहे, पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे, आभाळ येत आहे, परंतु पाऊस जो आहे तो काही गावांना सोडत आहे, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे, असं शेतकऱ्यांनी कमेंट करून देखील सांगितलेलं आहे. हे हा प्रकार आपल्याला जळगाव या ठिकाणी पाहायला मिळाला, धुळे असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भातील बहुतांशी भागामध्ये. आता कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे ते पाहूयात. इकडे अकलूज, सातारा, सोलापूरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. आज या ठिकाणी जोर जास्त राहील. जतचा भाग आहे, विटा, सांगली, कोल्हापूर, विजयपूर, इंदापूर, सोलापूर या भागात मुसळधार पाऊस राहील. तसेच तुळजापूर, पेठ, लातूर, केज, जामखेड, बीड, परळी, माजलगाव, अहमदपूर, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, वाशिम, चिखली, सिल्लोड, वैजापूर, श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिक, जुन्नर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, साक्री, धुळे, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाहायला मिळू शकतो. म्हणजे स्थानिक वातावरण निर्माण झालं की या भागात पाऊस राहील. तसेच जळगावचा देखील त्यामध्ये समावेश आहे. मात्र अकोला, अमरावती, नागपूर, पुसदचा भाग असेल याही ठिकाणी आपल्याला स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता आहे. म्हणजे महाराष्ट्रात पावसासाठी पोषक वातावरण आहे, परंतु हा पाऊस फक्त तुरळक भागामध्ये आपल्याला बहुतांश भागात पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे आदिलाबाद, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात, यवतमाळचा भाग असेल, नांदेड, धाराशिवचा भाग असेल, याही भागात पावसाची शक्यता आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. वातावरणात जर काही बदल होत चालला असेल तर लवकरच अपडेट दिली जाईल. चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.